नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहे. ही ब्रेकिंग न्यूज आपणासाठी दिलासादायक असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला पाहूया या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भातील बातमीचे सविस्तर स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे सव्वीस सप्टेंबरची खुशखबर, कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्याच्या बाबतीत GR शासन निर्णय निर्गमित दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या संदर्भात आपण स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन अदा करण्याच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित केला आहे. तर हा शासन निर्णय कोणत्या निर्णय कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निर्गमित करण्यात आला आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी आवश्यक व हमखास पहा. वरील उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्याच्या संदर्भामध्ये अदा करण्यात आलेल्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे करण्यात येत आहे. ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची, आनंदाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर करूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्यासंबंधित शासन निर्णय निर्गमित, त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. चला तर या संदर्भात संपूर्ण माहिती प्राप्त करून घेऊया. पेशा व नॉन पेशा कंत्राटी शिक्षकांचे मानधन अदा करण्याबाबत अनुदान वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णयातील संदर्भ क्रमांक एक येथील वित्त विभागाच्या परिपत्रकानुसार माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्थसंकल्पीय तरतुदीच्या संदर्भातील साठ टक्के मर्यादित निधी उपलब्ध करून देण्याबाबत निश्चिती करण्यात निश्चित करण्यात आले आहे. आणि संदर्भीय क्रमांक तीन येथील प्रस्तावनेनुसार प्रस्तावनानुसार वित्त विभागाने सन दोन हजार सव्वीस करता ब्रॅकेट वन ब्रॅकेट वन महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट च्या कलम एकशे ब्याऐंशी नुसार जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान करण्यात आले असून अनिवार्य लेखा शीर्षक बावीस झिरो दोन झिरो एक त्र्याहत्तर एक कंत्राटी सेवा उद्दिष्ट करता मूळ अर्थसंकल्पित रुपये सात पॉईंट पन्नास कोटी रुपये तरतूद इतका तरतूद करण्यात आली आहे आणि संकल्पीय निधी हा सात पॉईंट पन्नास कोटी इतक्या तरतुदीनुसार शंभर टक्के मर्यादित खर्च करण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे. राज्यातील पेशा व नॉन पेशा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षकांना पाच महिन्याचे थकीत मानधन अदा करण्याचे विचार शासनाच्या विचाराधीन असल्यामुळे शासनाने त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित केला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या अंतर्गत कंत्राटी शिक्षकांच्या मानधनाचा खर्च बावीस झिरो दोन झिरो एक त्र्याहत्तर दहा लेखा शीर्षकांतर मंजूर अनुदान भागवण्यात यावे आणि राज्यातील पेशा व नॉन पेशा क्षेत्रातील एकूण कार्यरत तीन हजार पाचशे कंत्राटी शिक्षकांचे थकीत वेतन अदा करण्याच्या संदर्भात सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील लेखा शीर्षकाअंतर्गत क्रमांक बावीस झिरो वीस एकशे त्र्याहत्तर दहा कंत्राटी सेवा अंतर्गत सात कोटी पन्नास लाख एवढा निधी अर्थसंकल्पित करण्यात आला आहे. सदर लेखा शीर्षकात वित्त विभागाने दरमहा वितरित केलेले निधी नुसार आतापर्यंत मूळ अर्थसंकल्पीय तरतुदीत अठ्ठेचाळीस टक्के म्हणजेच रुपये तीन कोटी सात लाख रुपयापर्यंत निधी संदर्भ क्रमांक तीन च्या अनुषंगाने शासन निर्णयात वितरित करण्यात आला आहे. सदर लेखा शीर्षकाच्या अंतर्गत मूळ अर्थसंकल्पित तरतुदीनुसार उर्वरित बावन्न टक्के म्हणजेच तीन कोटी नव्वद लाख रुपये एवढा निधी वित्त विभागाच्या सहमतीने कर वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे आणि उपरोक्त वितरित करण्यात येत असलेला निधी संबंधितांनी वितरित करण्याची दक्षता नियंत्रक अधिकारी तथा शिक्षण आयुक्त पुणे यांनी दक्षता घ्यावी. नियमानुसार वेळेवर थकीत वेतन शासना शासन निर्णयाच्या अटी व शर्तीच्या अधीन राहून त्वरित वितरण करावे व कंत्राटी शिक्षकांना आयुक्त यांनी वितरित करावे करिता शासन निर्णय निर्गमित केला आहे आणि या शासन निर्णयाची लिंक आपण पुढील प्रमाणे देत आहोत, ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. ही इथे पिवळ्या अक्षराने दिले, हिरव्या अक्षराने दिलेल्या किंवा निळ्या अक्षराने दिलेली लिंक आहे. त्यानंतर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.